तर मित्रांनो, तू ही रे माझा मितवा या मालिकेच्या 30 जानेवारीच्या एपिसोडमध्ये छान ट्विस्ट बघायला मिळतोय. आणि ट्विस्ट असा असणार आहे की ईश्वरी आपल्या रूममध्ये असते आणि अर्णव तिची काळजी घेत असतो, तिच्यासाठी नाश्ता आणून देतो. ईश्वरी पहिला घास खाणार पण तिचा हात दुखायला लागतो. ईश्वरी आपला हात बघत असते. अर्णव तिला घास भरवतो. ईश्वरी त्याच्याकडे प्रेमाने बघत राहते. अर्णव तिचे तोंडावर आलेले केस बाजूला करून देतो, नीट करून देतो. ईश्वरीचा नाश्ता होतो. ईश्वरी अर्णवला म्हणते, thank you sir. Arnav म्हणतो, गैरसमज करून घेऊ नको, मी रस्त्यावरच्या कुठल्याही माणसाची अशीच मदत केली असती. ईश्वरी म्हणते, हो का? रस्त्यावरच्या मुलीची सुद्धा अशीच मदत केली असती का तुम्ही? तिलासुद्धा घास भरवला असता, तिचे केस नीट केले असते, हो ना? अर्णव काहीच बोलत नाही, तो खाली जातो. तर इथे थोड्या वेळाने राकेश घरी येतो. अर्णव म्हणतो, ए राकेश, काय रे, कुठे गेला होतास तू? राकेश म्हणतो, चिंटुकल्या, तू नीट आहेस? काही झालं नाही तुला? अर्णव म्हणतो, तूच केलं होतंस ना? गाडीचे ब्रेक फेल तूच केले होतेस ना? राकेश हे सगळं नाकारत असतो. अर्णव त्याला रुमाल दाखवतो आणि त्याला म्हणतो, हा बघ, हा रुमाल, आर आहे त्याच्यावरती, आर फॉर राजेश, हो ना? राकेश घाबरलेला असतो. आता अर्णव राकेशला कशी अद्दल घडवतोय ते बघण्यासारखं असेल. तर या सगळ्याची सुरुवात कशी होते ते थोडक्यात पाहू. तर मालिकेत आपल्याला असं बघायला मिळतंय की अंजली ॲक्सिडेंट कसा झालाय हे सगळ्यांना सांगत असते. अंजली म्हणते, गाडीचे ब्रेक फेल झाले होते, गाडी कंट्रोलच्या बाहेर होती, माझ्या पोटामुळे मला सीटबेल्ट लावता येत नव्हता आणि मग ईश्वरीने स्वतःचा सीटबेल्ट काढला आणि मला प्रोटेक्ट केलं. मी पडू नये म्हणून ती माझ्यासमोर आडवी झाली आणि जेव्हा ॲक्सिडेंट झाला त्यावेळेस मला काही नाही लागलं, पण ईश्वरीला खूप लागलं. आजी पण कौतुक करायला लागतात. आजी म्हणतात, हो गं, ईश्वरी खूप चांगली आहे. अगं तिला गाडी चालवता येत नाही तरी पण तिने प्रयत्न केला आणि तुम्हाला इथपर्यंत घेऊन आली. अंजली म्हणते, मला ईश्वरीला भेटायचे, कुठे आहे ती? अविनाश म्हणतो, हो भेटू, थोड्या वेळाने भेटायचे, डॉक्टरांची परमिशन घ्यावी लागेल. अर्णवला सुद्धा कळतं की ईश्वरीने आपल्या ताईची किती काळजी घेतली आणि आपण एवढा मोठा गैरसमज करून घेतला. अर्णवला वाईट वाटतं. तर इथे नम्रता, आकाश ईश्वरीकडे येतात. ईश्वरीची तब्येत नम्रता बघते. तिची तशी अवस्था बघून नम्रताला खूप रडू येतं. नम्रताला ईश्वरीची ती अवस्था बघवली जात नाही. नम्रता धावत बाहेर येते आणि रडायला लागते. आकाश तिला धीर देतो आणि तिला समजावतो की ईश्वरीला काही जास्त लागलं नाहीये. ते दोघं बोलत असतात आणि नम्रता आकाशला मिठी मारते. तेवढ्यात तिथे वल्लरी येते. वल्लरी लांबून त्या दोघांना मिठी मारलेलं बघते. वल्लरी मनात म्हणते, म्हणजे ही पण हिच्या बहिणीसारखीच निघाली. हिला पण बंगल्यामध्ये घुसायचे, त्याचे वेध लागले असतील ना, आणि त्यासाठी हे सगळं चालू आहे. बळजबरीची सूनबाई आली आहे घरामध्ये, पण हिला मी घरात घुसू देणार नाही. यावरती फक्त एकच उपाय आहे आणि काय ते मला चांगलंच माहिती आहे.
वल्लरी आकाशचं लग्न करून टाकायचं ठरवते. ती एका माणसाला फोन लावते आणि आकाशसाठी बघण्याचा कार्यक्रम ठेवते की अर्णव ईश्वरीजवळ येऊन बसतो. अंजली जे काही सांगत होती ते अर्णवला सगळं आठवतं. अर्णव ईश्वरीकडे बघत राहतो. ईश्वरी झोपेतून उठते आणि अर्णवला बघते. ईश्वरी उठत असते. अर्णव म्हणतो, रिलॅक्स रिलॅक्स, पडून राहा तू, आराम कर. ताईने मला सगळं सांगितलंय. ॲक्सिडेंट होण्याच्या आधी तू काय केलंस, ॲक्सिडेंट झाल्यावरती काय केलंस. ईश्वरी, तुला गाडी चालवता येत नव्हती तरी तुला भीती नाही वाटली का? ईश्वरी म्हणते, वाटली ना, थोडी भीती वाटली. पण अर्णव सर, अहो डोळे बंद केले ना तेव्हा तुम्ही समोर दिसलात आणि मला वाटलं की तुम्ही माझ्या सोबत आहात, मग मला कसली काळजी. तुम्ही सोबत आहात म्हटल्यावरती मी गाडी सहज चालवली. तुमच्यासोबत गाडी चालवणं सुद्धा सोपं वाटलं. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, तू फक्त ताईचा जीव नाही वाचवलाय तर माझासुद्धा जीव वाचवलाय. जर ताईला काही झालं असतं ना तर मी स्वतःला कधीच माफ करू शकलो नसतो आणि मी जगू पण नाही शकलो असतो. ईश्वरी विचारते, सर अहो मला काही झालं असतं तर तुम्ही जगला असतात? अर्णव काहीच उत्तर देत नाही. ईश्वरी त्याच्याकडे प्रेमाने बघत राहते. तेवढे तिथे सिस्टर येतात. सिस्टर अर्णवला ईश्वरीचे सगळे दागिने देतात. अर्णव ईश्वरीच्या गळ्यात मंगळसूत्र घालत असतो. अर्णवला त्याने मंगळसूत्र पहिल्यांदा घातलं होतं ईश्वरीच्या गळ्यात तो दिवस आठवतो. अर्णव म्हणतो, मी सिंदूर, पहिल्यांदा तुझ्या गळ्यात मी मंगळसूत्र घातलं होतं तेव्हा तुझी इच्छा नव्हती आणि आता माझी हिंमत होत नाहीये. ईश्वरी म्हणते, सर तुम्ही पहिल्यांदा माझ्या गळ्यात मंगळसूत्र घातलं होतं त्यावेळेस माझी सुटका व्हावी, मी कशामध्ये अडकू नये म्हणून तुम्ही घातलं होतं. पण आता आता मला या बंधनात अडकायचे कायमचं. माझ्या गळ्यातून हे मंगळसूत्र कधीच निघू नये असं वाटतंय. अर्णव म्हणतो, हे बघ, मी तुझ्या गळ्यात हे मंगळसूत्र घालतोय पण याला मी मंगळसूत्र नाही समजत. जोपर्यंत माझ्या आईला न्याय मिळत नाही, सगळं खरं काय आहे माझ्या समोर येत नाही, तोपर्यंत माझ्यासाठी हे मंगळसूत्र नाही, फक्त काळा धागा आहे. अर्णव निघून जातो. ईश्वरी मनात म्हणते, अर्णव सर मला माहिती आहे हे मनापासून मनापर्यंतचं नातं आहे आणि हे टिकणारच. तर इथे सगळे अंजलीकडे येतात. अंजली म्हणते, यांना फोन लागलाय का? यांना फोन लावा ना. अविनाश म्हणतो, अगं हो लावतोय आम्ही फोन, पण फोन लागत नाहीये. त्यांना आम्ही मेसेज पाठवून ठेवलाय, त्यांचा फोन येईलच. आणि ते असे कामासाठी वरचेवर जात असतात ना, एवढं टेन्शन नको घेऊस तू. आणि हो, अजून एक गुड न्यूज आहे, उद्या तुमच्या दोघींनाही डिस्चार्ज मिळणार आहे. सगळे अंजलीला हसवण्याचा आणि हॅपी ठेवण्याचा प्रयत्न करतात. तर दुसऱ्या दिवशी त्या दोघींनाही डिस्चार्ज मिळतो. आकाश, अर्णव, अंजली, ईश्वरी यांना घरी घेऊन येतात.
अर्णव ईश्वरीला कारमधून उतरवतो आणि दोघं आत जात असतात. ईश्वरीचं लक्ष त्या रुमालाकडे जातं. ईश्वरी तो रुमाल उचलते, त्यावर आर असं लिहिलेलं असतं. ईश्वरी अर्णवला म्हणते, अर्णव सर हे बघा काय आहे. अर्णव म्हणतो, साधा रुमाल आहे तो. ईश्वरी म्हणते, सर अहो याच्यावरती आर काढलेले. मी त्या दिवशी अंजलीताईंकडे गेले होते ना, त्यावेळेस त्या भरतकाम करत होत्या, मी बघितलं होतं. या रुमालावरती त्यांनी आर काढला होता. आर म्हणजे राजेश, त्या म्हणाल्या होत्या. राजेशचा रुमाल इथे कसं काय पडला? अर्णवला सगळं क्लिअर होतं. अर्णव म्हणतो, म्हणजे काल मी इथेच गाडी पार्क केली होती, म्हणजे त्या राजेशनेच गाडीचे ब्रेक फेल केले असतील. अर्णव खूप चिडलेला असतो. तो ईश्वरीला म्हणतो, आतमध्ये कोणाला काही सांगू नको. अर्णव ईश्वरी आतमध्ये जातात. तर इथे आतमध्ये अंजलीला राकेशची खूप काळजी वाटते. अंजली म्हणते, यांना फोन केला का, कळवलं का यांनी? अर्णव म्हणतो, ताई कळवलंय, तू काही काळजी करू नको, जीजू निघाले येतीलच. अंजलीचं मन थाऱ्यावर नसतं. अंजली म्हणते, आधी गाडीचे ब्रेक फेल झाले, नंतर आमचा ॲक्सिडेंट, आता हे गायब झालेत, यांना काही झालं तर नसेल ना? आपण पोलीस कंप्लेंट करायची का? अर्णव म्हणतो, ताई अगं येतील, तू असं काही टेन्शन घेऊ नकोस. तुला माहिती आहे ना जीजू कसे आहेत ते. अगं कामानिमित्त ते बाहेर असतात ना, आणि हे पहिल्यांदा नाही आहे. तू अजिबात टेन्शन घेऊ नको, तू जा आतमध्ये आराम कर. अंजलीला सगळे आतमध्ये आराम करायला घेऊन जातात. अर्णव ईश्वरीचा हात धरतो आणि तिला वर घेऊन जात असतो. ईश्वरीच्या पायाला लागलेलं असतं, त्यामुळे ती पायरीसुद्धा चढू शकत नाही, पाय वर टाकू शकत नाही. अर्णव ईश्वरीला थांबवतो आणि तिला उचलून घेतो. ईश्वरी अर्णवकडे प्रेमाने बघत राहते आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो.